जळगाव जिल्ह्यात मागील काही दिवसात गांजा जप्तीच्या अनेक घटना समोर आल्या. अशीच एक घटना भुसावळ शहरातून समोर आली आहे, ज्यात स्थानिक गुन्हे शाखा व भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी संयुक्तरित्या कारवाई करत गांजाची वाहतूक करणाऱ्या व मध्य प्रदेशातील एका युवकाला पाठलाग करून रंगेहात पकडले. या कारवाईत दोन लाख नव्वद हजार रुपयाचा गांजा जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध बाजारपेठ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनारसिंग भिलाला, राहणार शमलकोट, मध्य प्रदेश असं अटक केलेल्याचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार गोपाळ गव्हाणे यांना गोपनीय माहिती मिळाली की एक व्यक्ती मोटरसायकलवरून भुसावळ शहरात गांजाची बेकायदेशीर वाहतूक करत आहे. सदरची माहिती वरिष्ठांना कळविली असता स्थानिक गुन्हे शाखा व बाजारपेठ पोलिसांचे पथक हॉटेल सुरुची समोरील नागपूरकडे जाणाऱ्या महामार्गावर सापळा रचला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा व भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी केली.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.